इतका खतरनाक धिंगाणा पडला होता आणि या रूममध्ये सगळीकडे अस्ताव्यस्त. तुम्ही ट्रायपॉड पा कुठं आहे, बाकी धिंगाणा पा सगळीकडे कुठं कुठं पडलेला आहे. तर आता ना मी हे सगळं काही अरेंज करून ठेवलं, कारण की मला आता टार्गेट घ्यायचा आहे तीनशे पासष्ट दिवसाचा कंटिन्यू स्टडीचा आणि बाकीचे सगळे कामं बिचकलेले होते ना ते सगळे कामं जागेवर आणण्याचा. आता जर तुम्ही आजूबाजूला पाहत असाल ना तर मी बरोबर परफेक्ट रूम मस्त साफ करून घेतली, टावेल गेवेल एकदम बरोबर लावून ठेवला, स्टडी टेबल अरेंज करून ठेवून दिला, पियानो एक साईड ठेवून दिला आणि आता गादीवरची जी चादर आहे ती मी धुवायसाठी इथं सा-, साईडला काढून ठेवली. आता हे चादर वगैरे मस्त धुवून घेतो आणि नंतर सगळं जे आहे एकदम पॉश रूम तुम्हाला मी स्वच्छ केलेली रूम दाखवतो. इकडे जे या साईडला अरेंज करून पहा, मी सगळं स्वयंपाकाचं लावलेलं आहे, हे कागदाच्या खाली सगळं भाजीपाला ठेवला आहे, रॅक अरेंज करून ठेवली आहे आणि वरचा तर धिंगाणा काही आपल्याला काही काम नाही आहे, तर वरचं तसंच पडू दिलं काही तेवढं. बाकी सगळं जाळ्या गिळ्या होत्या ते काढून घेतल्या आणि या ठिकाणी मी बसत असतो जेवण करायला. इकडे ट्रायपॉड आहे माझं. अशा प्रकारे आपली रूम एक नंबर झालेली आहे मित्रांनो. आता, आता हे मस्त पहिले चादर धुवून घेतो आणि नंतर तुम्हाला मी पुढचा स्टडी टूर बाकी सगळा टूर जे आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. एक आपली चादर आणि कपडे धुवून झाले आहे मित्र. हे जे आहे ना मी आता वाळू घालून राहिलो, हे माझा राधे राधे नावाचा स्टॉल आहे. स्टॉल म्हणजे हे रुमाल आपला मोठावाला असते ना, हे कधी उन्हाळ्यात बांधत असतो मी. चादर धुवायसाठी इतका टाइम गेला ना भाऊ, म्हणजे जास्त वेळा काही आपण कपडे धुत नाही ना, त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं अवघड जाते या सगळ्या गोष्टी. आणि आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे तर वाळायसाठी वेळ लागते म्हणून सकाळीच धुवून टाकली आता हे चादर, हे वाळू घातली आहे एक नंबर. आता चला मी, मी आता भूक लागली आहे, त्याच्यानं मला जायचं आहे नाश्ता करायसाठी, पण नाश्त्याच्या जागी म्हटलं जेवण करून घ्यावं. तर या ठिकाणी मला झुणका भाकर भेटली. झुणका भाकर भेटली मला चाळीस रुपयामध्ये एक प्लेट. ठीक आहे, तर त्या चाळीस रुपयाची एक प्लेट मी ऑर्डर केली, पण मी झुणका भाकर तर खाऊन घेतली, नंतर शूट करायचं लक्ष आलं मला, तुम्हाला पहिले दाखव सांगा सांगायचं लक्षच नाही आलं. पण झुणका भाकरची टेस्ट चांगली होती. आणि मला जायचं होतं, माझ्या हातात जे तुम्हाला दिसून राहिलं ना हे तिकीट आहेत कॉन्सर्टचे, जे आता सध्या खासदार महोत्सवचा कॉन्सर्ट चालू होता त्याचे, पण आमचं काही तिथं जाणं झालं नाही, त्याच्यामुळं मग झुणका भाकर खाऊन मी सरळ आलो ते रूमला. आता रूमला आल्याच्या नंतर भाऊ मला अभ्यास करायचा आहे ना, हे बा हे जे आहे मॉइश्चर आहे पतंजलीचं, थंडी खूप वाढली आहे आणि त्याच्यामुळे हे मॉइश्चर लावत असतो मी चेहऱ्याला. तर हे शंभर रुपयाचं मॉइश्चर घेतलं होतं मी काय जास्तीत जास्त. आणि आता मला करायचा आहे अभ्यास. मी तुम्हाला बरं हे, हे ब्लॉग मी इथं कट करतो, मला उद्याच तुम्हाला सरळ दाखवतो. हे बघा, आता हे आलं मी उद्याच्या दिवसात जिथं मला कॉलेजला जायचं होतं, पेपर चालू होता, पेपरच्या पहिले नाश्ता करून घ्यायचा होता, कारण रूमवरून मी एकदम लवकरच निघालो. बरं आता तुम्ही म्हणसाल की पेपरला गेला होता तू तिकडून हे भाजीपाला कसं काय आणला, तर तुम्हाला सांगतो मी पेपरला गेल्याच्या नंतर शूटिंग काही जमत नाही, त्याच्यामुळे मी तिकडे काही शूट काढला नाही. पेपरवरून रिटर्न आल्याच्या नंतर ना हा डे टू आहे, म्हणजे त्याच्या दुसरा दिवस आहे, ज्या दिवशी आम्हाला थोडं फ्री वाटलं ना, त्याच्यामुळं मग मस्त रिलॅक्स घेतलं काम. आणि आता आपल्याला करायचा होता एकदम प्युअर मसाले भात, ते छोल्यावाला, छोले टाकून. मला छोले म्हणजे जे आपले चना असते ते आवडते, त्याच्यासाठी पहिले मार्केटमध्ये गेलो, काकडी घेतली, बीट घेतलं, आणखी तांदूळ पण घ्यायचं होतं. तर या मार्केटमध्ये आम्हाला घ्यायचे होते ना मेन म्हणजे वाटाणे. अ, त्या मसाले भातमध्ये वाटाणे पण टाकायचे होते, पण वाटाणे भाई इतके महाग होते ना, त्याच्यामुळे एक दोन दुकानं पाहता पाहता, अं, वाटाणे शेवटी राहूनच गेले. नंतर मी आलो इथं, मला घ्यायचं होतं दही, कारण करायचं होता ताक. तर पहिले आपण दही घ्यायच्या पहिले किराणा दुकानमधून काय काय सामान घेतलं ते मी तुम्हाला दाखवतो. चाळीस आणि डायरेक्ट ऐंशी रुपये किलो भाई. दादा वाटाणे काय भाव आहे?
पन्नास रुपये किलो आहे. आम्ही स्वस्तातलं पाहून राहिलो काम, आमच्याकडे तेवढे पैसे नाही आहे.
वाटाणा वीस रुपये भाव, साठ रुपये किलो.
अबे बाहेर आहे तो बहुत बढ़ गया बे भाव. आता इथं जे तुम्ही पाहून राहिले हे मी वटाणे घेतल्याच्या नंतर सरळ आलो ते किराणा दुकानात, जिथून आम्हाला तांदूळ घ्यायचे होते. तांदूळ बी काही स्वस्त नाही आहे भाई, साठ रुपये किलोचे तांदूळ घेतले आणि ना कढीमध्ये टाकायसाठी बुंदी घेतली. लिया क्या सब लिया ना उधर हे बॅगमध्ये टाकून दे. दहा रुपये चिल्लर आता आमच्याकडे, त्या दहा रुपयात आम्हाला दही आणायचं आहे. तर पाहू दही भेटते का दहा रुपयामध्ये. दही काय भाव आहे? दही दही पाव पंधरा रुपये पाव. दहाचं द्याल का? द्या बरं. मला वाटलं होतं दहाचं भेटणार नाही, पण दिलं त्यानं दही. तसं जास्त महाग नाही आहे, पंधरा रुपये पाव आहे. रिटर्न रूमवर आल्याच्या नंतर मस्त आलू चिरून घेतले, आलू शिलून घेतले, कारण आमच्याकडे ना ते घासणी होती बाकी, म्हणून तसं झाले आहे ते आलू. आलू चिरून घेतले, कांदा चिरून घेतला, मस्त मिरची वगैरे साईडला बारीक असं एक म्हणजे हे जे लांबवाली मिरची आहे ना हे उभी चिरून घेतली. आणि हे घेतली बाई गोबी. आता माझा मित्र मसाले भात करणार आहे एक नंबर, ते तुम्हाला मी दाखवतो. मसाले भातसाठी तेल घेतलं, त्याच्यात पहिले कांदा थोडासा लालसर होईपर्यंत होऊ दिला, त्याच्यात वरून मिरच्या सोडल्या आणि त्याच्यानंतर याच्यात टाकले ते टमाटे, एक पूर्ण टमाटर बारीक बारीक चिरून टाक. आणि तिकडे भाजी होईपर्यंत म्हटलं आपण इकडे काकडी खाऊन घेऊ, कारण मला भूक चांगलीच लागली होती. तर अर्धी काकडी एकट्यानं एक जबरदस्त.